ए राणी, अगं इकडे ग. काय झालं, नोकरी धंद्याच्या निमित्ताने शहरात आलो, पण खरं सांगू का, आता शहरात राहून खूपच वीट आलाय. कारण गावाकडची शुद्ध हवा, गावाकडची प्रेमळ माणसं, ह्या सगळ्याला मिस करतो मी. म्हणून गावाची आठवण येते. सांगू तुला? काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामध्ये माझं तंग झालं अंग, जीनच्या कापडामध्ये सारी दुनिया झाली दंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसानी माणसाचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. खरं तर मंडळी, गावाकडे आल्यानंतर एक वेगळाच आनंद आपल्याला मिळतो. शहरात नोकरीच्या निमित्ताने बरीच मंडळी कामाला आहेत, पण गावाकडचं सुख, गावाकडची माणसं ही काही आगळीच मजा आहे. तर आता